नमस्कार. ज्या शेतकऱ्यांनी भूविकास बँकेकडून कर्ज घेतलं होतं त्यांच्यासाठी एक खूप मोठी आणि खरंच दिलासा देणारी बातमी आहे. शासनाने आता कर्जमाफीच्या अंमलबजावणीची प्रक्रिया सुरू केली आहे. तर याबद्दलची सगळी सविस्तर माहिती आपण आज समजून घेऊया. तर सगळ्यात आधी मुख्य घोषणा काय आहे ते पाहूया. अनेक वर्षांपासून जी प्रतीक्षा होती ती आता संपली आहे. भूविकास बँकेच्या कर्जमाफीची प्रक्रिया अखेर सुरू झाली आहे आणि ही बातमी हजारो शेतकऱ्यांसाठी खूपच महत्त्वाची आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांच्या डोक्यावर भूविकास बँकेचं कर्ज होतं त्यांच्यासाठी ही एक प्रचंड मोठी आणि आनंदाची बातमी आहे, यात काही शंकाच नाही. अनेक वर्षांच्या त्रासानंतर हा त्यांच्यासाठी एक मोठा दिलासा आहे. अगदी खरंय. विचार करा, तब्बल 10 ते 12 वर्ष शेतकऱ्यांची ही प्रतीक्षा अखेर संपलेली आहे. हा काळ किती त्रासदायक गेला असेल याची आपण कल्पनाच करू शकतो. पण महत्त्वाचं म्हणजे तो काळ आता संपलाय. आणि यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे, तर शेतकऱ्यांचा 7/12 उतार्यावर जो कर्जाचा बोजा होता तो आता पूर्णपणे काढून टाकण्याची प्रक्रिया शासनाने अधिकृतपणे सुरू केली आहे.
पण एक प्रश्न पडतो की हा निर्णय मंजूर होऊन इतका काळ लोटला, मग त्याच्या प्रत्यक्ष अंमलबजावणीला इतका वेळ का लागला? चला, या निर्णयाचा आत्तापर्यंतचा प्रवास कसा होता हे थोडं समजून घेऊया.
या प्रवासातले काही महत्त्वाचे टप्पे बघा. 9 नोव्हेंबर 2022ला सरकारने कर्जमाफीला मंजुरी दिली. त्यानंतर एक मोठा टप्पा आला, तो म्हणजे 9 मार्च 2025, जेव्हा भूविकास बँकेचा परवानाच अधिकृतपणे रद्द झाला. आणि आता 2 फेब्रुवारी 2026 पासून 7/12 उतारावरून कर्जाचा बोजा कमी करण्याच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली आहे. म्हणजे मंजुरीपासून ते अंमलबजावणीपर्यंत जवळपास 4 वर्षांचा काळ गेला.
यात एक गोंधळ निर्माण करणारी गोष्ट होती, ती म्हणजे बँकेचा परवाना जरी रद्द झाला असला तरी अनेक शेतकऱ्यांच्या सातबारावर कर्जाचा बोजा तसाच दिसत होता आणि त्यामुळे त्यांना अनेक अडचणी येत होत्या. पण आता ती समस्या मुळापासून दूर होतीये. चला, आता हे बघूया की हा निर्णय कागदावरून जमिनीवर म्हणजे प्रत्यक्षात कसा राबवला जातोय. यासाठी आपण एक उत्तम उदाहरण पाहूया. नांदेड जिल्ह्यामध्ये या योजनेची अंमलबजावणी खूप वेगाने सुरू झाली आहे. तिथलं उदाहरण पाहिलं की संपूर्ण प्रक्रिया आपल्या अधिक स्पष्टपणे लक्षात येईल. फक्त नांदेड जिल्ह्यातच तब्बल 5100 शेतकरी या कर्जमाफीच्या यादीत आहेत. विचार करा, एकाच जिल्ह्यात एवढा मोठा आकडा आहे, तर या योजनेची व्याप्ती किती मोठी असेल?
नांदेडच्या जिल्हाधिकाऱ्यांनी एकदम स्पष्ट निर्देश दिलेत. त्यांनी सांगितलंय की शेतकऱ्यांसाठी खास कॅम्प लावा, जे 5106 पात्र शेतकरी आहेत त्यांची अधिकृत यादी जाहीर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येक तहसीलदाराला सूचना दिली आहे की सातबारावरच्या कर्जाच्या नोंदी तात्काळ कमी करा. म्हणजे बघा, हे काम किती व्यवस्थित आणि अधिकृतपणे होतंय.
आता आपण या माहितीच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे आलो आहोत. शेतकऱ्यांनी आता पुढे नक्की काय करायचं आहे, कोणती पावलं उचलायची आहेत ते पाहूया. पुढे जाण्याआधी दोन महत्त्वाचे शब्द पटकन समजून घेऊ. 7/12 म्हणजे काय? तर जमिनीची मालकी आणि त्यावरील कर्ज किंवा इतर बोजा यांची माहिती देणारा एक अधिकृत सरकारी उतारा. आणि तलाठी म्हणजे ह्या सगळ्या नोंदी ठेवण्याची जबाबदारी असलेले आपल्या गावातील सरकारी कर्मचारी.
हो, मग आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, कर्जमाफी झाली आहे की नाही हे कसं तपासायचं? एकदम सोपं आहे. सगळ्यात आधी आपल्या गावच्या तलाठ्याकडे जायचं. त्यांना विचारायचं की आमच्या सातबाऱ्यावरचा कर्जाचा बोजा कमी झालाय का? आणि समजा काही अडचण आलीच तर अजिबात काळजी करायची नाही. थेट आपल्या तहसील कार्यालयात जाऊन मदत मागायची.
हो, आणि हे लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे की ही माहिती त्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी आहे ज्यांनी भूविकास बँकेकडून किंवा महाराष्ट्र राज्य सहकारी कृषी व ग्रामीण विकास बँकेकडून कर्ज घेतलं होतं.
तर मग या माहितीचा शेवट याच एका महत्त्वाच्या प्रश्नानं करूया. आपल्या 7/12 उतारावरून कर्जाचा बोजा खरंच कमी झाला आहे का, हे नक्की तपासा आणि आपला हक्क मिळवा.